बातमी यानंतरची रायगडमधून. रायगडमध्ये भाजपनं शिवसेनेला दे धक्का दिलेला आहे. नाराज प्रकाश देसाई यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. प्रकाश देसाई शिवसेनेचे माजी जिल्हा संपर्क प्रमुख आहेत आणि त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. नाराज प्रकाश देसाई यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजपनं रायगडमध्ये शिवसेनेला दे धक्का दिलाय.
नाही असं थोडं जाणवत होतं. त्यामुळे मला असं वाटलं की आपण भारतीय जनता पार्टीच्या मूळ प्रवाहामध्ये सामील व्हावं. दादा जवळ होते, दादांशी माझी कहाणी मी त्यांना सांगितली, दादांनी मला ग्रीन सिग्नल दिला. परंतु एक संस्कृत सुसंस्कृत माणूस किंवा कल्चरल राजकारणी म्हणून आम्ही असं ठरवलं दोघांनी की विधानसभा आणि लोकसभेचा निवडणूक होऊन गेल्यानंतर आपण पक्षप्रवेश करू, युतीमध्ये कुठलाही मिठाचा खडा पडू नये यासाठी आम्ही ती काळजी घेतली.
प्रकाश भाऊंसारखा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा आणि किमान आत्तापर्यंत पस्तीस ते चाळीस वर्ष काम करणारा कार्यकर्ता भारतीय जनता पक्षामध्ये आज या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांनी आत्तापर्यंत केलेलं सामाजिक काम, त्यांनी आत्तापर्यंत केलेलं राजकीय काम याचा खूप मोठा फायदा भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी झालेला आहे आणि होणार आहे.